ग्रामपंचायत मोहाडी येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करण्यात आली. गोरेगाव तालुक्यातील मोहाडी ग्रामपंचायत येथे दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस रोज रविवारला विश्वरत्न महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती आणि राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांची एकशे सत्त्याण्णववी जयंती संयुक्तपणे साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाचे अध्यक्ष मोहाडी ग्रामपंचायतचे सरपंच नरेंद्रकुमार चौरागडे, प्रमुख अतिथी उपसरपंच मोहनलाल पटले, ग्रामपंचायत सदस्य पुस्तकलाबाई पटले, प्रभाताई पंधरे, तंटामुक्ती गाव समिती अध्यक्ष लिखीराम बघेले, पोलीस पाटील राजेश येडे, सेवानिवृत्त मुख्याध्यापक जे जे पटले, सेवानिवृत्त शिक्षक वाय एफ पटले सर, माजी उपसरपंच श्रीराम पारधी, सामाजिक कार्यकर्ता प्रमानंद तिरेले, शिवराम मोहनकार, भुराजी भोयर, सुखराम चौधरी आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी मान्यवरांनी सांगितले की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार प्रत्येक नागरिकांनी आत्मसात करून आपले जीवनमान उंचावे. प्रत्येक पालकांनी आपल्या पाल्यांना उच्च शिक्षण घेण्यासाठी प्रयत्न करावे, असे यावेळी सांगितले. यावेळी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतिबा फुले यांच्या प्रतिमेस माल्यार्पण करून विनम्र अभिवादन करण्यात आले. कार्यक्रमाचे संचालन आणि आभार संगणक चालक भुवन राऊत यांनी केले.